नमस्कार, आशा कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी शंकरपाळी बनवणार आहे. तर मी जिभेवर टाकताच विरघळणारी शंकरपाळी बनवणार आहे. दिवाळीच्या फराळामध्ये हे सर्वजण आवर्जून बनवतात. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा न घालता ही शंकरपाळी बनवायची आहे आपल्याला. तर मी इथं एक किलो मैदा घेतला आहे, एक वाटी साखर घेतला आहे आणि अर्धी वाटी तूप घेतला आहे. सर्वप्रथम पाणी गरम करून घेतलं होतं दोन वाटी. ही साखरेची वाटी आहे, त्या वाटीनं मिजून दोन वाटी पाणी घेतलं होतं. त्यातच आपल्याला गरम पाण्यामध्ये ही साखर विरघळून घ्यायची आहे. सर्व साखर विरघळून घ्यायची आहे आणि त्यातच आपल्याला अर्धी वाटी तूप टाकून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही डालडा पण टाकू शकता, तेल पण टाकू शकता. मी इथं तूप टाकलं आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर, पाणी गरम होतं, थंड झाल्यानंतर हे पिठामध्ये टाक टाकायचं आहे. चवीपुरतं थोडं मीठ टाकलं आहे, म्हणजे गोडाला चव येत नाही मीठ टाकल्याशिवाय. थोडंसं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे मीठ. पाणी इथं थंड झालं आहे साखरेचं आणि तुपाचं. लागल तसं पाणी घालून तिंबून घ्यायचं आहे. हे सर्व पाणी इथं लागेल. मी प्रमाण बरोबर घेतलं आहे पाण्याचं पण. जरा पातळ झालं तर मैदा घालू शकता तुम्ही. घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. पाणी टाकत टाकतच टाकायचं आहे, नाहीतर पातळ होईल. एकीकडं पातळ एकीकडं घट्ट होतंय, म्हणून मी सर्व सगळीकडेच पाणी टाकत आहे.
ही ट्रिक वापरून तुम्ही पण शंकरपाळी बनवा अशी पद्धतीनं, खूप खुसखुशीत होतील शंकरपाळे. पीठ मळून झालं आहे घट्ट एकदम. एक दहा मिनिट झाकून ठेवायचं आहे. पीठ भिजलं आहे. आता ह्याची गोल लाटी करून घ्यायची आहे थोडंसं मळून. फुलपाटाचा फुलपाट घेऊन लाटून घ्यायचं आहे बेलण्याच्या साहाय्याने. चपाती कसं लाटताना तशी लाटायचं आहे, थोडं जाडसरच लाटायचं आहे. चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचं आहे. शंकरपाळीचा आकार द्यायचा आहे. छोटे छोटे उभ्या रेषा मारून घ्यायचे आहे. नंतर न आडव्या रेषा मारून घ्यायच्या आहे. शंकरपाळीला आकार असाच द्यायचा. गॅसवरती मी तेल ठेवलं आहे गरम करायला. मंद आचेवर हे शंकरपाळी तळून घ्यायचे आहेत. फास्ट गॅस करायचा नाही, नाहीतर आतमध्ये कच्चं राहील शंकरपाळी. मंद आचेवर तळून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघा किती छान कलर आला आहे शंकरपाळ्याला. अगदी बिस्किटासाठी सारखे झाले आहेत, खुसखुशीत. लेयर्स पण आले आहेत. असं नक्की तुम्ही पण करून बघा एकदा. पाण्याऐवजी दूध पण वापरू शकता तुम्ही.